प्रभावी नागरी सुरक्षेसाठी राज्यात आज मॉक ड्रिल सुरू केला आहे. महाराष्ट्रात मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, नाशिक, नागोठणे, मनमाड, सिन्नर, थळ वायशेत, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार राज्यात मॉक ड्रिलची अंमलबजावणी करीत नागरिकांच्या सुरक्षेची तयारी करण्यात आली आहे. पुण्यात मॉक ड्रिलची अंमलबजावणी करण्यात आली आहे.
पहलगाममध्ये सामान्य नागरिकांवर हल्ला झाल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढला आहे. भारताने पाकिस्तानविरुद्ध अनेक कारवाया केल्या आहेत. भारताच्या कठोर कारवाईमुळे पाकिस्तानवर अनेक निर्बंध घातले आहेत. याच दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना एक मॉक ड्रिल करण्याचे निर्देश दिले आहेत. गृह मंत्रालयाने राज्यांना प्रभावी नागरी सुरक्षेसाठी आज रोजी मॉक ड्रिल आयोजित करण्यास सांगितले आहे. केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीत काळजी घेण्याच्या दृष्टीने पुण्यात विधानभवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगरपरिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी आज दुपारी चार वाजता मॉक ड्रिल घेण्यात आले. मॉक ड्रिलची गांभीर्यता लक्षात घेता सर्व संबंधित यंत्रणांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम केले. या ठिकाणी आपण पुणे विधानभवन या ठिकाणची काही प्रात्यक्षिके पाहिली. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळेत अधिकाधिक नागरिकांपर्यंत मार्गदर्शन आणि मदत पोहोचवण्यासाठी खबरदारी घेण्याच्या दृष्टीने दक्षता म्हणून मॉकड्रिल घेण्यात आल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली.
मूवमेंट नहीं रखना है इसमें। हवाई हमले में क्या मूवमेंट नहीं, एक जगह पे खड़े हो जाओ, पेड़ की आड़ में, ओपन में, एक जगह पे ऐसे। आप खड़े हो तो खड़े होकर सिर्फ ऐसे रखना है, यानी हिलना डुलना नहीं है।
बाजूला बाजूला तपासणी करताना आपण बघू शकतो, केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड या ज्या जिंकल्यांना जखमी झाले त्यांना तपासताना आपण बघू शकतो. हा करो, हा करो.
बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, कुणी घाबरू नये नागरिकांनी. आणि
माता की, भारत माता की।
जब भी आपको ऐसा पता चले कि बॉम्बार्डमेंट होने वाला है, तब आपको इस सिचुएशन में लेटे रहना है, ठीक है। नेक्स्ट आएगा.
सध्या अशाच पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये मॉकड्रिल जे आहे ते सुरू आहे आणि या पुण्यामध्ये पुण्यामध्ये विभागीय
अधिकारी कर्मचारी जे आहेत आपलं काम कशा पद्धतीने करताना या ठिकाणी दिसत आहेत.
स्वरूप आहे.
प्रेक्षकांचं काय मत?
याच्यामध्ये ओपन बाजू जी आहे ते वरती ठेवली जाते, जेणेकरून पकडताना ती सटकू नये. दोघांनी उचला एका हातात. आता हे उचलण्याची सुद्धा पद्धत आहे. हेच पद्धत, हे पद्धत. हात त्याच्या ठेवावरती, पायाला पकडा एका साईडने, एक मानेला सपोर्ट द्या. व्हेरी गुड. आता हे ब्लँकेट करायचं, आपल्याला रोल करायचंय. सर्वसामान्य काय करणार, हे कोपऱ्याला पकडणार, ती झोळी होणार, परंतु सिव्हिल डिफेन्सचा स्वयंसेवक काय करणार, त्याला रोल करणार असं त्याच्या बॉडीपर्यंत, करा बॉडीपर्यंत रोल करायचं आहे, जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल. आणि आपके साथ सगळ्यांनी एक साथ एक हात एक करा इकडे राईट शत्रू हल्ला करण्याची शक्यता नाहीये आणि म्हणून हा ग्रीन सिग्नल जो आहे दिला झालेला आहे. दोघांमध्ये फरक काय आहे की एक जो आहे तो पहिला कमी जास्त आवाजात वाजला आणि हा दुसरा जो आहे तो एकाच टोन मध्ये वाजतोय. ते दोन्ही सायरन दोन मिनिटं वाजतात आणि दोन मिनिटं वाजल्यानंतर आता हा वाजल्यानंतर काय करायचं की नागरिकांनी जे जखमी झालेले आहेत त्यांना मदत करायची. आगी लागल्यास सुद्धा आगी विझवण्याचं काम सामान्य नागरिकांनीच करायचंय. ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, सिव्हिल डिफेन्सचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्यांनी ते आगी विझवायचे आहेत. सर्वसामान्य नागरिक काय करतो, आग विझव.
आज सकाळी दहा वाजता सर्व विभागासोबत मीटिंग झाली होती.
त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे तीन ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, त्याच्यामध्ये दोघे महापालिकाचा समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे सहा ठिकाणी आपण आज चार वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये एन डी आर एफ, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही cadets, N C C, N S S, Nehru युवा केंद्र, रेड क्रो रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्ब सुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी एन डी आर एफ आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केला. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केला आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाइम बघितला की ते किती वेळेत ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाइम होता ते ते योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास पंचवीस मिनिटांमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आल्या?
हा सहा ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघेही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की ग्राम गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तलेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा, ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने केलं आणि आपण खूप कमी वेळ दिला. आमच्या कालपासूनच नियोजन होतं की आम्ही सहा ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते तीन ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरी सुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी तीन चार तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी राबवला.
पुढचे टप्पे पुढचे टप्पे पुढचे टप्पे आणि पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
सर, आपण शहात्तर ठिकाणाची नावं दिली होती. आपण पुढच्या शहात्तर नावं दिली होती, आपण शहात्तर स्पॉट दिले होते, अ, त्या ठिकाणी उद्यापासून काय होणार काय?
पुढच्या आपला जे आपण सांगितलं होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी आपले सायरन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार नाही. मॉक ड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते सहा ठिकाणी आपण आज मॉक ड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉक ड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू. मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
For civil defence, it is there.
आणि एक हा, सर्वात महत्वाचा सिव्हिल डिफेन्स याचा मी खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण कालपासून कम्प्लीट कोऑर्डिनेशन त्याने केला.
Yes.
काय काय स्टेप्स असणार आहे त्याच्याबद्दल त्याने चांगल्या पद्धतीने सर्व डिपार्टमेंटचं मार्गदर्शन केला. सकाळी जेव्हा आमची एक तासाची मीटिंग झाली, त्याच्यानंतर काही डिपार्टमेंटची काही शंका होते, तर याची टीमने ते सर्व शंका दूर केले आणि त्याचे प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रत्येक जे टीम आहे ते सहा ठिकाणी पोहोचले आणि हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी सर्व विभागाला तीन तासाचे आठ ट्रेन करून हा आपला ऑपरेशन अभ्यास सफलतापूर्वक करणे केला. त्यासाठी त्याचा खूप खूप.